नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की ईशूने मात्र तिचं चॅलेंज जिंकलेलं असतं. म्हणजे अर्णवला तिने आता जे काही गणपती बाप्पाचं चॅलेंज आहे तर आपला गणपती बाप्पा आपल्या इशूसाठी धावून येतो आणि शेवटी जे आपले कमिशनर आहे तर ते अगदी देवाच्या रूपामध्ये हे गणपती आहे तर गणूबाप्पाला अर्णवच्या ऑफिसमध्ये बसायला घेऊन येतात. कारण जे काही रोडचं काम चालू असतं आणि तेथे मात्र त्या मंदिरात गणपती बसवता येत नाही, कारण रोडचं काम आहे ते सुद्धा थांबवता येत नाही, म्हणून आता चक्क हा चमत्कार झालेला असतो. आता अर्णव हा स्वतःला इतका ॲटिट्यूड समजत असतो की त्याच्यासाठी फक्त त्याचा बिझनेस आणि पैसा हा महत्त्वाचा आहे, बाकी काही नाही. जे काही असतं ते स्वतःच्या मेहनतीवर असतं, देवाचा त्याच्यावर अगदी काही विश्वास नाही, म्हणजे देवाला तो मानत नसतो. परंतु आता आपल्या ईशूने त्याचं जे काही हे अगदी स्वप्न आहे, जो काही संकल्प आहे तो अगदी धुळीस मिळवलेला असतो आणि जो काही करता करविता जगाचा तारणहार असतो तो आपला गणपती बाप्पा. म्हणजे शेवटी आपल्या ईशूचं जे काही आहे तर ते चमत्कार एक घडूनच शेवटी अर्णवच्या ऑफिसमध्ये येतो आणि अगदी तो आपल्या ईश्वरीला साथ देतो. त्यानंतर मात्र ईश्वरी आता खूप खुश होते. ईश्वरी आता इतकी ती आता अर्णवला घाबरत नसते. अंजली आणि आजी तर अगदी मनासारखं ईशूचं कौतुक करत असतात. आता मात्र ईश्वरीने अगदी सोहळं नेसायला तयार नसलेला अर्णव याला चक्क अगदी सोहळं नेसून तयार केलेलं असतं आणि त्या सोहळ्याच्या रूपात पाहून अंजलीने ह्या आपल्या आजी अगदी पाहतच असतात, कारण इतका कडक असणारा अर्णव शेवटी ईश्वरीने त्याला शांत केले आणि तिच्या पायाशी नमवलेच. म्हणजे आजपर्यंत अर्णव कधी कुणाचं ऐकायला तयार नसतो, परंतु आता मात्र ईश्वरीने अगदी त्याची बोलती बंद करून शेवटी त्याचं चॅलेंज जिंकून आता त्याने इतकी तयारी केलेली असते आणि त्यासोबत लावण्याने, कारण ईश्वरीला या ऑफिसमधून काढायचं हे त्यांनी ठरवलेलं असतं, परंतु ईशूची नशिबाची जी काही साथ आहे आणि आपल्या गणपती बाप्पांची, त्यामुळे आता ईश्वरी यांच्यावरचे चढ ठरत असते. आणि एक दिवस मात्र हीच ईश्वरी आपल्या अर्णवचं मन जिंकणार असते आणि त्याला इतकं वेडापिसा करणार असते, कारण रात्रंदिवस फक्त ईश्वरी आणि ईश्वरी या नामाचा तो जप करत असणार. त्यानंतर मात्र आता ईश्वरीने सोहळं नेसून अर्णवला तयार केलेलं असतं. आजी आणि अंजली तर खूप खुश असतात, परंतु मामीचा मात्र जळफळाट होतो. मामी म्हणते चक्क कधी कुणापुढे न नमणारा अर्णव आज चक्क ह्या मुलीचं ह्या मुलीपुढे नमला, या दीडदमडीच्या मुलीपुढे. तेव्हा आता लावण्याचा तर इतका जळफळाट होतो. लावण्याला असं वाटतं की नक्की अर्णवच्या मनामध्ये ही मुलगी जागा घेईल, म्हणून आता लावण्य इतकी अशी चवताळलेली असते. परंतु शेवटी तिचा आता अर्णवसमोर नाईलाज असतो आणि शेवटी अर्णव हा लावण्याला शांत राहायला सांगतो. लावण्याला एकही शब्द तो बोलून देत नाही. त्यानंतर मात्र आता आजी आणि अंजली एकमेकींशी बोलत असतात. तर आजी म्हणते की बघ ना अगं ईश्वरी, किती खरंच अर्णव कधी कुणाचं ऐकत नाही आणि देवावर तर त्याचा कधीही विश्वास नव्हता, परंतु ही पहिलीच मुलगी आहे की तिने अर्णवमध्ये इतका चमत्कार घडून आणला की चक्क आज आपला अर्णव गणपती बाप्पाची पूजा करतो आणि ते पण सोहळ नेसून. बघ ना अंजली, अगं तो किती सुंदर दिसतोय आपला अर्णव, हा तर आपला अर्णव वाटतच नाही. आणि बघ ना अगं तो आपला जो काही भूतकाळात हरवलेला अर्णव आहे. आणि खरंच या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहत होते की माझा अर्णव परत कधी येईल. जेव्हापासून त्याचे आईवडील गेले, कारण त्याच्या आईला इतक्या वेदना झाल्यात आणि वडील तर कधीही त्या वडिलांमुळे आज मात्र ही परिस्थिती तुमच्यावर आली होती. आणि तेव्हापासून अर्णव हा आपल्या भूतकाळाशी ज्या काही निगडीत ह्या गोष्टी घडलेल्या आहे, ज्या घटना घडलेल्या आहे, तेव्हापासून आपला अर्णव पूर्णपणे असा बदलत गेला. कारण जेव्हा त्याने त्याच्या आईची डेड बॉडी पाहिली तेव्हापासून अर्णवमध्ये पूर्ण बदल झालेला होता. स्वतःसाठी तो जगत नव्हता, तर त्याच्या आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो जगत होता. अंजली आणि आजीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. अगं अंजली खरंच बघ ना. तर अंजली म्हणते की हो ना आजी, खरंच मला आता तो अर्णव आठवतो, तो माझा चिंटू आठवतो की जो लहानपणी अगदी इतरांशी मिळून मिसळून वागायचा, प्रत्येकाची अगदी समजूत तो करून काढायचा आणि प्रत्येकाला अगदी मनापासून समजून घ्यायचा. आज मात्र ह्या मुलीमुळे म्हणजे ह्या ऐश्वरीमुळे आपल्या अर्णवमध्ये इतका बदल झाला. कारण आपल्या अर्णव कधीही देवाला अगदी त्याने हातसुद्धा जोडले नाही, परंतु आज चक्क तो पूजेला तयार झाला. आणि बघ ना, तर ईश्वरीचा आता त्यांना खूप असं कौतुक वाटत असतं. त्यानंतर आता देवबाप्पा म्हणत असतात की हे बघा ईश्वरी आणि अर्णव, तुम्ही पूजा करायला आता सोहळं नेसून तयार झालात आणि ईश्वरीसुद्धा अगदी साडी वगैरे सर्व काही तयारी करून आलेली असते. ईश्वरीचं ते रूप बघून आपली आजी आणि अंजली तर खूप खुश होतात. तेव्हा जोडीने आता ते पूजा करत असतात. तर आजी आणि अंजली अगदी एकटक तिच्याकडे पाहत असतात. आजी अंजलीला म्हणते की बघ ना अगं ती त्यांची दोघांची जोडी किती सुंदर दिसते. आता हे ऐकल्यानंतर मात्र लावण्याचा तर खूप असा जळफळाट होत असतो. लावण्याला असं वाटतं की ही मुलगी माझी जागा घ्यायला पाहते, हिला आता धडा शिकवायलाच हवा. लावण्याचं पूजेकडे अजिबात मन लागत नाही. तिच्या मनात फक्त असे असंख्य वाईट विचार येतात की ईश्वरीला काही झालं तरी ऑफिसच्या बाहेर काढायचं म्हणजे काढायचंच. त्यानंतर मात्र आता पूजाही होते. तर पूजेनंतर ईश्वरी अगदी खुश होऊन आपल्या अर्णवकडे पाहत असते आणि अर्णवकडे पाहता पाहता अर्णवसुद्धा अगदी नमून गेलेला असतो. कारण आता त्याला ईश्वरीमध्ये आता जो काही आता एक अद्भुत चमत्कार करण्याची शक्ती आहे, तर ती शक्ती अशी दिसलेली असते की नक्की ह्या मुलीमध्ये असं काहीतरी आहे. आणि सारखं आता तो इतकं मनोभावाने गणपती बाप्पांची पूजा करतो आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आता गुरुजी म्हणतात की खरंच तुमच्या ही जी काही जोडी आहे तर ती जोडी खरंच इतकी छान आणि सुंदर दिसते आणि दोघांनी मिळून जो काही केलेली ही गणपती बाप्पाची पूजा आहे तर ती गणपती बाप्पांची पूजासुद्धा सफल होईल.
आणि हे बघा, इथून पुढे आता गणपती बाप्पांनी जो काही अगदी तुमच्या नशिबात लिहून ठेवलेला आहे ते नक्की घडेल, कारण तुम्ही दोघं एकमेकांसाठी बनलेले आहात. आणि आता एकमेकांसाठी बनलेले असताना मात्र तुम्ही कधीही इतका एकमेकांचा जरी रागराग केला, काही केलं तरी मात्र तुमच्या नशिबात असे अनेक प्रसंग येतील. तर आता गुरुजींनी आता अर्णव आणि ईश्वरी यांच्यात जे काही पुढे होणार आहे तर त्याचे सत्य सांगितलेले असते. तर आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा गुरुजी, कारण या मुलामध्ये आणि यांच्यामध्ये मला काही असा इंटरेस्ट नाही, कारण आता जे काही होईल तर जो माणूस देवाला मानत नसतो, जो फक्त आपल्या अगदी फक्त म्हणजे ॲटिट्यूडपणा, अहंकार यामध्ये अगदी गुंगून गेलेला आहे, तर त्या माणसाला मात्र देव कशात, माणुसकी कशात राहते आणि माणसा माणसामधील जे काही फरक आहे तर तो काही समजायला तयार नसतो. त्या माणसाला फक्त त्याचा बिझनेस, पैसा आणि त्याची जी काही अगदी ॲटिट्यूडपणाची भावना आहे तर हेच अगदी महत्त्वाचं वाटत असतो आणि त्यामध्ये तो पूर्णपणे अगदी हिरा. त्यानंतर आता पूजा झाल्यानंतर ईश्वरी जोडीने प्रसाद वाटायला घेते आणि अर्णव चक्क सर्वांना जोडीने प्रसाद वाटत असतो. ते बघून मात्र अंजली आणि आजी या दोघींना खूपच हसायला येतं. आणि आता पूजा आरती वगैरे सर्व काही झाल्यानंतर मात्र गणपती बाप्पांचे जे काही मोदक आहे तर ईश्वरीने जे काही मोदक करून आणलेले असतात तर ते मोदक खाऊन मात्र अर्णव इतका खुश होतो. अर्णवला मोदक इतके आवडतात आणि आजी अंजली तर तिच्या मोदकांचे कौतुकच करत असते की खरंच ईश्वरीच्या हाताला किती चव आहे, किती स्वादिष्ट आणि चविष्ट मोदक तिने बनवले. तेव्हा आता आणि अर्णव म्हणतो की खरंच ईश्वरी मला माफ कर, कारण मला असं वाटत होतं की नक्की तुझ्यात ते चॅलेंज नाही, तो ॲटिट्यूडपणा नाही, कारण तू हे चॅलेंज आहे ते नक्की हारशील असं मला वाटत होतं, परंतु नाही, तू मात्र तुझं चॅलेंज पूर्ण केले आणि आता मात्र इथून पुढे मी जे काही वागेल तर ते वागेल, परंतु आता मात्र जे ईश्वरीचं लॉकेट आहे तर ते लॉकेट मात्र आता अर्णव परत देण्याचं ठरवतो. ईश्वरी म्हणत असते की हे बघा, मी तुमचे जे पैसे आहे ते पैसे देईल, परंतु माझ्या आईबाबांची ती शेवटची आठवण आहे तर ती माझं लॉकेट देऊन टाका. त्यावर आता ईश्वरी खुश होते आणि ईश्वरी खुश झाल्यानंतर मात्र ती अर्णवकडे अगदी खुश होऊन पाहत असते. तेव्हा अर्णव आता ईश्वरीच्या प्रेमामध्ये असा अगदी गुंतत चाललेला असतो आणि आता तो अगदी जे काही आहे तर आजी आणि लावण्या या दोघींना तर ईश्वरी फार आवडते आणि आता आजी ठरवते की काही झालं तरी मात्र ईश्वरी आपल्याच घरात यायला हवी. ईश्वरी इतकी संस्कारी आणि गुणी मुलगी आहे तर ती आपल्या अर्णवला नक्की माणसामध्ये आणेल, त्याच्या स्वभावातील जो काही अहंकारपणा आहे तो नक्की दूर करेल. परंतु आता एक दिवस मात्र पूजा वगैरे झाल्यानंतर ईश्वरी घरी येते आणि आता आजी लावण्याबद्दल ईश्वरीला विचारते. तर आता ईश्वरी नेमकं लावण्य आणि अर्णव सरा या दोघांचं काहीतरी आहे असं ती नेमकं सांगते तर आजीला धक्का बसतो. आजी म्हणते की नाही, या लावण्याला मी अर्णवच्या जवळसुद्धा फिरकून देणार नाही. त्याच्या आयुष्यातून जर काढले नाही तर मी सुद्धा नावाची सुभद्रा आजी नाही. त्यानंतर मात्र आता ती लावण्याला घरी बोलावून घेते आणि लावण्याला घरी बोलावून घेतल्यानंतर मात्र आता आजी मात्र तिच्याकडून प्रत्येक आणि प्रत्येक जे काही अगदी पदार्थ आहे तो बनवून घेण्याचा प्रयत्न करत असते. परंतु लावण्याचा ॲटिट्यूडपणा आणि जो काही तो तिचा अहंकारपणा आहे तो बघून मात्र आजीला लावण्याचा खूप असा राग येत असतो. आजी तिला म्हणत असते की हे बघ, राजशिर्केंची सून होणं इतकं सोपं नाही, त्यासाठी मात्र अगदी सर्व काही गुण संपन्न असायला हवं आणि तुझ्यात तर कोणतेही असे गुण नाही, कारण साधा चहासुद्धा तुला येत नाही आणि तरीसुद्धा तू राजशिर्क्यांची सून व्हायला पाहते का? अगं अगोदर मात्र जे अगदी आहे आपले गुण, जे काही येतं आपल्याला ते सर्व काही अगोदर शिकून घे आणि मग बघूयात की आपण काय होतं ते. कारण आता आजी बरोबर तिला वठणीवर आणून या घराच्या बाहेरचा रस्ता दाखवणार असते. त्यानंतर मात्र इकडे आता नमूचा वाढदिवस असतो आणि नमूच्या वाढदिवसाच्या दिवशी मात्र आता ईश्वरी आणि आपले हे आकाश आहे तर त्या दोघांची भेट होते. त्यांची ओळख तर झालेली असते. तेव्हा आकाश हा अगदी ईश्वरीला कायम मदत करत असतो. प्रत्येक ठिकाणी तो अर्णवने जरी रागराग केला परंतु तो मात्र आता ईश्वरीला मदत करत असतो. आणि एके दिवशी ईश्वरी ही अगदी उशीर झालेला असतो, रात्रीची वेळ असते आणि आता तिला वाढदिवसाला तर लवकर घरी पोहोचायचं असतं, परंतु मात्र ईश्वरीला आता अर्णवने मुद्दाम थांबून ठेवलेलं असतं आणि आता आकाश हा ईश्वरीला सोडवायला घरी जातो आणि तेथे गेल्यानंतर मात्र आता नमो ही आता ह्या याची ईश्वरीची बहीण आहे ही मात्र आता आकाशच्या लक्षात येते. गणूबाप्पांच्या पूजेच्या वेळेस नमू तेथे आली होती आणि नमू तेथे आल्यानंतर मात्र आता त्यालाही सत्य समजतं की ही ईश्वरीची बहीण आहे. तेव्हा आता तो अगदी ती ओढणी आहे ती प्रेमाची ओढणी आपल्या ईशूजवळ बर्थडेचं गिफ्ट म्हणून आपल्या शेवटी नमूला ती ओढणी मिळते. नमूला ती ओढणी पाहून खूपच आनंद होतो आणि आता आकाश आणि नमू या दोघांची प्रेमकहाणी सुरू होते आणि लवकरच मात्र आकाश आणि नमू या दोघांचं लग्न कसं पार पडतं आणि आता नमू ही आता राजशिर्केंची सून तर होणार असते, परंतु आता मात्र आपली ईश्वरी आहे तर ती सुद्धा अगदी अर्णवसाठी योग्य आहे असं आता अंजली आणि आजी या दोघींनी निर्णय घेतलेला असतो. आणि गणपती बाप्पांच्या या माघी श्री गणेश जयंती आहे तर तेव्हापासून ईश्वरी आपल्या आजीच्या मनामध्ये ठसलेली असते आणि ती अर्णवच्या आयुष्यामध्ये नक्की तिच्यासारखी दुसरी मुलगी नाही हे आजीला कळून चुकलेलं असतं. तर गणपती बाप्पाच्या या कृपेने आज मात्र ईश्वरीला तिचा जॉबसुद्धा मिळालेला असतो आणि तिचं जे काही भावी आयुष्याचं जोडीदार आहे तर तो सुद्धा अगदी तिच्या जवळच असतो म्हणजे अर्णव. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी या दोघांची प्रेम कहाणी कशी सुरू होते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.